सर्वांना जय शिवराय. लग्न सराई चालू झालेली आहे आणि या लग्न सराईमध्ये नवरीचं काम असतं ते म्हणजे उखाणा घेणं आणि हे उखाणा घेणं नवरीला खूप अवघड वाटतं. तर हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी नव्या नवरीसाठी असे 12 अगदी साधे व सोपे उखाणे घेऊन आलेले आहे. ते कोणते उखाणे आहेत आपण पाहणार आहोत. खूप सोपे सोपे उखाणे आहेत. तर चला लगेच उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला उखाणा आहे तो म्हणजे आशीर्वादाची फुले, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. तर हा झाला पहिला. आता दुसरा उखाणा आहे आकाशात शोभतो, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, टिंबटिंबरावांचं नाव घेते पुरे आता थट्टा. आता तिसरा उखाणा आहे चाफा बोलेना, चाफा बोलेना, चाफा चालेना, टिंबटिंबरावांचं माझ्या वाचून पानच हलेना. पुढचा उखाणा आहे गळ्यात मंगळसूत्र, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंब घराची सून. आता पुढचा उखाणा आहे संसाराची सुरुवात, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, टिंबटिंबरावांचे आजपासून मी सर्व काही ऐकेन. आता पुढचा उखाणा आहे आता पुढचा उखाणा आहे उन्हाच्या उकाड्यामुळे, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात आहो आणि माझी जोडी आहे जबरदस्त. पुढचा उखाणा आहे तुम्ही सर्वांनी मिळून, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, टिंबटिंबरावांमुळे माझ्या आयुष्याला आली गोडी. आता पुढचा उखाणा आहे संसारात स्त्रीने, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, टिंबटिंबरावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. आता पुढचा उखाणा आहे नव्या घरात शोभून दिसतो, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, टिंबटिंबरावांच्या नावासमोर माझ्या नावाचा लागला लेबल. उखाणा आहे सोन्याची अंगठी, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंबरावांचे नाव घेते गुपचूप ऐका सर्वजण. आता पुढचा उखाणा आहे, मोगऱ्याचा गजरा, मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, टिंबटिंब रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.